नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या पंचवीस सव्वीस तारखेला दोन दिवस सेवा शक्ती व कृती समितीनं मागच्या पगारवाढीच्या ज्या संदर्भात त्रुटी राहिल्या त्या त्रुटी दूर करण्यासाठी किंवा त्रुटीमधील काही जी काही रक्कम आहे फरकाची ती मिळवण्यासाठी मीटिंग घेतली. मित्रांनो, त्या मीटिंगचा काय रिझल्ट येईल काही नाही हे सर्वांना माहिती. मागच्या दोन हजार सोळाला दोन हजार सोळाला जी काही पगार घोषित झाली अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीमध्ये एकवीसशे कोटी रुपये, किती एकवीसशे कोटी रुपये कोटी ही रक्कम शिल्लक आहे. किती एकवीसशे कोटी रुपये कधीपासून? दोन हजार सोळा पासून. म्हणजे दोन हजार सोळा पासून जर एकवीसशे कोटी रुपये शिल्लक असतील तर मित्रांनो बँक व्याजानं आज दोन हजार चोवीस ला बेचाळीसशे कोटी रुपये झाले पाहिजे. किती? बेचाळीसशे कोटी रुपये. म्हणजे मित्रांनो आपले पैसे आपल्याला जी काही पगार घोषित झाली त्यावेळेसचे पैसे किती? अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी रुपये. त्याच्यातले शिल्लक किती? एकवीसशे कोटी रुपये. हे एकवीसशे कोटी रुपये कोणाच्या तरकटीमुळं, कुणी करार न केल्यामुळं आपल्या पदरात पडले नाहीत हे सर्वांना माहिती. मग ताटे साहेब असतील किंवा संदीप शिंदे असतील यांनी त्यावेळेस आपली जी काही भूमिका मांडून ते एकवीसशे कोटी रुपये पदरात पाडून घ्यायला पाहिजे ते, पण त्यावेळेस करार केला नाही, करारावर सह्या केल्या नाहीत, रावते साहेबासोबत मिळतं जुळतं घेतलं नाही, त्याच्यामुळे ते पैसे शिल्लक राहिले. आता त्या पैशाला दोन हजार सोळा पासून आतापर्यंत एकवीसशे कोटी रुपयाला की बँक व्याजानं आपण व्याज धरलं, बँक व्याजानं दोन हजार चोवीस ला दुप्पट झाले पाहिजे सोळा पासून आतापर्यंत, तर बेचाळीसशे कोटी रुपये झाले पाहिजे. एवढे पैसे आपले शिल्लक आहेत मित्रांनो. हे पैसे आता गेलेच जमा आहेत, परंतु आपण एक शब्द म्हणून शिल्लक आहेत म्हणून वापरतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, याच दोन हजार सोळा पासून सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत इन्क्रीमेंट इन्क्रीमेंटचे सहा टक्के तर मजाक नाही मित्रांनो. ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट मजाक नाही, ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. प्रत्येकाच्या बेसिक मध्ये जर सहा सहा टक्के इन्क्रीमेंटचे मिळाले तर एकेकाचा सहा सात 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 लाख रुपये शेवटपर्यंत फायदा आहे. तुमच्या हर एक गोष्टीमध्ये इन्क्रीमेंटचा उपयोग होणार आहे. इन्क्रीमेंट म्हणजे मजाक नाही. तुम्ही असं समजू नका की दोन हजार सोळा ते एकवीसचे जे इन्क्रीमेंट आहेत सहज सोपे आहेत, ते इन्क्रीमेंटचे पैसे फरक नका मिळवजा, पण हे इन्क्रीमेंटचे सहा टक्के आपल्या पगारवाढीमध्ये आजच्या बेसिकला तरी किंवा दोन हजार वीस वीसच्या बेसिकला तरी लागू होणं अत्यंत महत्वाचं. मित्रांनो सिरियस घ्या, हा जो विषय खूप महत्वाचा आहे. हा जो विषय आपले घोषित पगारवाढ झाली एकवीसशे कोटी रुपये शिल्लक आहेत, तर मग का मिळाले नाहीत? जर समजा याच्यामधून एकवीसशे कोटी रुपये जर शिल्लक असतील तर पगार किती झाली, घोषणा किती केली, म्हणजे आगो-, आकडा फुगून सांगायचा आणि त्याच्यातले काय किती रक्कम द्यायची ह्याच्यात मायनस करून बघा आपल्याला किती पैसे मिळतात. तर म्हणजे फक्त आणि फक्त दिखावा, बाकी काही नाही मित्रांनो. मित्रांनो दोन हजार सोळाला जी काय अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी रुपये सांगण्याच्या ऐवजी त्याच वेळेस सत्तावीसशे एकोणपन्नास कोटी रुपये पगार झाली आहे असं सांगायला पाहिजे होतं. कारण आपल्याला ही रक्कम दिलीच नाही तर काय सांगतात four eight four nine four eight four nine. त्या सरकारपेक्षा जास्त संदीप शिंदेची धडपड असते किंवा फोर एट फोर नाईन मिळवून दिलं. अरे मिळवून दिलं काय, त्याच्यातले फक्त सत्तावीसशे एकोणपन्नास कोटी रुपये मिळाले, एकवीसशे कोटी रुपये शिल्लक आहेत. आज ते शिल्लक पैसे आपल्याला मिळणं अपेक्षित होतं. दोन हजार सोळा पासून आतापर्यंत बेचाळीसशे कोटी रुपये बँकेच्या व्याजानं म्हणतोय, त्यांच्याकडे शिल्लक आहेत, ते व्हायला पाहिजे होते, पण ते बी नाही. आता हा इन्क्रिमेंटचा विषय इथं हे सत्तावीसशे दिलं, आकडा फुगून दाखविला दाखविला, इथं निटोबा लावला कुठं, इथं जे दरवर्षी आपल्याला तीन टक्के इन्क्रिमेंट भेटत होते तिथं दोन टक्के करून ठेवलं. हे करत असताना कामगार संघटना किंवा त्यांचे नेते शांत राहिले. मित्रांनो हे आजपर्यंत सुद्धा मिळू शकले नाहीत. कधीपर्यंत? सोळा पासून आजपर्यंत, म्हणजे जवळजवळ आठ नऊ वर्ष होत येईल तर हे ते पैसे किंवा ते फरक किंवा ते इन्क्रिमेंट लागू करू शकले नाहीत. आता ह्याच्यामध्ये मित्रांनो दुसरी एक गोष्ट आहे, दोन हजार अठरा दोन हजार अठरा पासून जे डीए डीए उशिरा मिळत होता किंवा एच आर ए, हे जे H R N D A तर ह्याचा फरक म्हणजे कुठला डीए लागू झाला राज्य सरकारला की आपल्याला वर्षानं दीड वर्षानं लागू व्हायचा, ह्याच्यातला फरक जे मिळणं अपेक्षित आहे वेळेवेळेला जे काही राहिलेलं आहे ते मिळालेलं नाही. आता जी पगारवाढ झाली आहे, आता जी काही एक चार एक चार दोन हजार वीस, आता एक चार दोन हजार वीस ला पगारवाढ किती घोषित झाली या, दीड हजार, अडीच हजार आणि मित्रांनो चार हजार. आता ह्याच्यामध्ये या लोकांना पाच हजार रुपये पहिलेच मिळालेले आहेत, या लोकांना चार हजार रुपये पहिलेच मिळालेले आहेत आणि हे जे लोक आहेत यांना अडीच हजार रुपये पहिलेच मिळालेले आहेत. मित्रांनो ही अशी पगारवाढ घोषित झाली उद्धव ठाकरे साहेब आणि शिंदे साहेब, परंतु हे काय सांगतात साडेसहा हजार साडेसहा हजार साडेसहा हजार. मित्रांनो साहजिक आहे साडेसहा हजार साडेसहा हजार, परंतु याच्यातला जो फरक आहे, पगारवाढ तर तुटपुंजी झाली आहे, दीड हजार अडीच हजार चार हजार म्हणजे पगारवाढ तुटपुंजी झाली आहे, परंतु या तुटपुंज्या झालेल्या पगारवाढीचा फरक आपल्याला किमान किमान चोवीस हप्त्यात नाही तीस हप्त्यात मिळणं अपेक्षित होतं. परंतु त्या फरकासाठी जर संघर्ष करावा लागत असेल मग संघर्ष झाला तर खूप मोठा व्हायला पाहिजे. नुसत्या बैठका होऊन तुम्हाला कुणी विचारणार नाही आणि बैठकीनं मार्ग निघणार नाही मित्रांनो. या व्यतिरिक्त मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे आज मेडिकलचा विषय, मेडिकलचा विषय खूप महत्वाचा आहे. मेडिकल लागू होणं गरजेचं आहे. कॅशलेस कॅशलेस मेडिकल आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा विषय, कारण वेगवेगळ्या कर्मचाऱ्याला हॉस्पिटलची अडचण आल्याच्या नंतर त्याला पैसे नसतात त्याच्याकडं आणि तो अडचणीत येतो मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक वेळेस जर पगार झाली तर अशी काही गोष्टी मागे ठेवायच्या, प्रत्येक वेळेस या गोष्टी मागे ठेवायच्या आणि त्या मागे ठेवून जिरवून टाकायच्या. परंतु ह्याच्यामध्ये नुकसान काय व्हायला लागलंय, आता आपला जो काही आता जो काही करार आहे आपला आपला जो काही करार आहे, समजा आपला करार कधी असतो एक चार दोन हजार चोवीस ला हा करार या तारखेला व्हायला पाहिजे. कधीच्या या तारखेला, या तारखेला होत नाही. आता हा करार कधी होणार? हा करार दोन चार वर्षांनी होणार. ह्याच्यात नुकसान काय होईल मित्रांनो, साधारणतः एका कर्मचाऱ्याचे महिन्याला पंचवीस घंटे ओव्हर टाइम धरा, पंचवीस तास. या कर्मचाऱ्याचा पंचवीस तास ओव्हर टाइम एका एका महिन्याला गुणिले बारा महिने, म्हणजे हा कर्मचारी वर्षाला तीनशे तास ओव्हर टाइम करायला. किती ओव्हर टाइम करायला? पंचवीस घंटे एका महिन्याला. आता ह्या महिन्याला एका घंटे एका पंचवीस तास ओव्हर टाइम व्हायला बारा महिने तीनशे तास. तर मित्रांनो चार चार वर्षाचे पाच पाच वर्षाचे किती होईल? हे तीनशे तास एका वर्षाचे येतं. तर जवळजवळ मित्रांनो बाराशे तास ओव्हर टाइम व्हायला. आता मित्रांनो ही फक्त पगारवाढीचा फरक म्हणतोय मी. कशाचा फरक म्हणतोय? पगारवाढीचा फरक. समजा ही फरक आहे डी एच आर एच आहे आणि हे फरक आहे का, ही जी फरक आहे पगारवाढीतील फरक, समजा फरक आपण हे फक्त पगारवाढीचा फरक म्हणतो कधीच्या एक चार दोन हजार वीसच्या. परंतु मित्रांनो जर समजा चार वर्षामध्ये बाराशे तास ओव्हर टाइम होत असेल आणि ही पगारवाढ झाली ना, शंभर शंभर रुपये घंटा फरक पडतो. एक एका एकदा पगारवाढ झाली तर शंभर रुपये तास वाढतो मित्रांनो. तर बाराशे तासाचे एक एकाचे किती पैसे राज्य सरकारकडे राहतात आणि ते आपले दानधर्मामध्ये जातात किंवा ते आपले गंगाजयमध्ये जातात. म्हणजे हा जो करार आहे टायमाला नाही केल्यामुळं टायमाला नाही केल्यामुळं कर्मचारी नुकसान आहे. जर बाराशे तासाचे शंभर रुपयानं जर म्हणलं बाराशे तास गुणिले शंभर रुपये, लावा हिशोब याचा, म्हणजे एका कर्मचाऱ्याचं इथं एक लाख वीस हजार नुकसान आहे. किती? एक लाख वीस हजार रुपये. कशामध्ये? ओव्हर टायमामध्ये. मित्रांनो अनेक गोष्टीत नुकसान व्हायला लागलंय. ह्या नुकसान होण्यामाग फक्त आणि फक्त मी काही लोकांना नालायक म्हणण्याला आवडत नाही, परंतु ते त्यांच्या कुठंतरी काहीतरी असतील त्याच्यामुळे त्यांना ते आवडत नसेल, परंतु हे नालायक आहेत हे मी वेगवेगळ्या गोष्टीतून सिद्ध करून देतो. कारण मित्रांनो हे नालायक जर नसते तर आपल्या हे असा हे जे करार आहे एक चार दोन हजार वीसचा किंवा एक चार दोन हजार चोवीसचा तारीख संपली ना आपली, का करून घ्यायचा नाही? आपल्या कराराची तारीख कधी या? एक चार दोन हजार चोवीस. एक चार दोन हजार चोवीस ला करायला पाहिजे ना. हे करार टायमात टायमाला नाही, हे करार टायमात टायमाला नाही, हे करार टायमात टायमाला नाही. बरं टायमाला नका पण हो जा, अहो तुम्ही ओव्हर टायमाचा हे ओव्हर टायमाचा फरक पण नका देऊ जा, पण किमान तुम्ही पगार वाढीतला फरक द्या ना. जर एका कर्मचाऱ्याचे पगारवाढीमधून दोन लाख जर माझा फरक येत असेल नवीन कर्मचाऱ्याचा, मधल्या कर्मचाऱ्याचा तीन लाख येत असेल, रिटायर झालेल्या कर्मचारी चार लाख येत असेल, हा दोन दोन तीन तीन चार चार लाख फरक आहे आणि या ओव्हर टायमाचा फरक एक एक लाख आहे. म्हणजे नुकसान चहू बाजूला करायला लागलो. मेडिकलचा विषय लावून घ्यायचा नाही, फरक मिळवून घ्यायचा नाही, एकवीसशे कोटी रुपये शिल्लक राहील ते मिळवून घ्यायचे नाहीत, इन्क्रीमेंट मधले सहा टक्के मिळवून घ्यायचे नाहीत. मग पावत्या तुमच्या कशासाठी फाडायच्या? पावत्या फाडायच्या कशासाठी? मित्रांनो या गोष्टीचं आत्मचिंतन करा. आणि मित्रांनो जे लोक मागच्या पंचवीस पंचवीस वर्ष झालं हे करत आलेत ह्यांना नेता कशासाठी म्हणायचं? कुठंतरी नेता बदलण्याची गरज आहे, नेता बदल करण्याची गरज आहे. गरज मित्रांनो का गरज आहे म्हणतो, कारण हे एकवीसशे कोटी रुपयासाठी शांत भूमिका घेतात, हे सहा टक्के इन्क्रीमेंटसाठी शांत भूमिका घेतात, डीएचआरए साठी शांत भूमिका घेतात, हे दोन हजार वीस चा आताचा फरक आहे, हे सुद्धा फरक म्हणजे हे फरक जर मिळत नसेल, हे फरक जर मिळत नसेल तर आता चोवीसचा करार संप कराराची तारीख संपून जवळजवळ सहा महिने झाले मित्रांनो. म्हणजे येणाऱ्या काळात जर करार झाला तर सहा महिन्याचा फरक डुबला, किंवा येणाऱ्या काळात अजून दोन वर्षाचा झाला तर हे चोवीस पासूनचा सुद्धा फरक डुबला. म्हणजे ह्यांच्या नाकर्तेपणामुळे कर्मचाऱ्याचं नुकसान होणार, दुसरं काहीही नाही. मित्रांनो दुसरी एक गोष्ट सांगतो, दर महिन्याला बऱ्याचशा कर्मचाऱ्याचे पंचेचाळीस रुपये हे जे पंचेचाळीस रुपये वेलफेअर फंडातून कपात होतात. किती? पंचेचाळीस रुपये. आता मित्रांनो मित्रांनो एका कर्मचाऱ्याचे पंचेचाळीस रुपये म्हणजे नव्वद हजार कर्मचारी इथं किती? नव्वद हजार गुणिले पंचेचाळीस. आता मित्रांनो तुम्ही सांगा मला किती पैसे होईल? म्हणजे जवळजवळ एका महिन्याला चार पाच कोटी रुपये आपले किती? चार पाच कोटी रुपये वेलफेअर फंडामध्ये चालले. मला या लाईव्ह मधून समजायला विचारायचं, वेलफेअर फंडाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील एखाद्या डिव्हिजन ऑफिसला, एखाद्या वर्कशॉपला किंवा एखाद्या डेपोला कोणाला फंड मिळाला असेल किंवा वेल वेलफेअर फंडातून मदत मिळाली असेल त्यांनी या नंबरवर मला फोन करून सांगा. या वर्षी मिळाले असू, गेल्या वर्षी मिळाले असू, मागच्या पाच वर्षात मिळाले असू, नाही मागच्या दहा वर्षात मिळाले असू, मग जर कोणाला मदत द्यायची नसेल तर हे पंचेचाळीस रुपये आमचे कशासाठी कपात करायचे? हे कपात करण्याचा काय संबंध आहे? कारण मित्रांनो दर महिन्याला पाच कोटी रुपये जर म्हणलं तर वर्षाकाठी किती व्हायला लागले? या गोष्टीचं आत्मचिंतन करा मित्रांनो, कारण हे खूप महत्वाचे विषय आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला कुठंतरी आता येणाऱ्या काळात नियता बदलण्याची गरज आहे. अहो मित्रांनो देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असल्या ह्याच्याकडून त्याच्याकडे जातात, राज्यातून ह्याचं सरकार असलं त्याच्याकडे सरकार जातं, केंद्रात सरकार बदलतं.
गावची ग्रामपंचायत बदलतात. एकदा हे पिढ्याने पिढ्या बोकांडीव घेतलेल्या ज्या संघटना आहेत ना, यांना थोडं पायाखाली टाकावं. ह्यांना पायाखाली टाकायची वेळ आली आणि तुम्हाला जे काही या संघटनेला फंड देत होता हो, तेवढाच फंड एखाद्या नेतृत्वाला द्या. कारण कुठेतरी हे कारभार चालवायचा म्हणजे एखादा सक्षम नेता असला तर नुसता सक्षम असून उपयोग नसतो, त्याला आर्थिक ताकद बी लागते. यांना थोडं धुळीस मिसळा, यांना पायाखाली घाला, कारण हे नालायक लोक आहेत, हे इतके नालायक आहेत. एखादी गोष्ट नाही मिळाली आपण मान्य करू, पण ही इन्क्रीमेंटचे सहा टक्के मिळायला पाहिजे होते ना, हे सहा टक्के खूप महत्वाचे आहेत. हे डी I H R चा फरक महत्वाचा आहे. हे आतापर्यंत पगारवाढ झाली ही काय तुटपुंजी पगारवाढ आहे एक चार दोन हजार वीस पासून दीड हजार, अडीच हजार, चार हजार, पण त्याच्यातला फरक मिळणं महत्वाचं होतं. हे मेडिकलचा विषय मार्गी लागण्याचा होता. झालं तर मित्रांनो, जे काही ओव्हर टायमाचा तासाचा विषय, एका महिन्याचे पंचवीस तास तर बारा महिन्याचे तीनशे तास, तर चार वर्षाचे किती होईल? तीन चौक बारा. एका करारामध्ये आपले जर बाराशे घंटे याचा ओव्हर टाइम जर वाया जात असेल, याचा फरक मिळत नसेल, याचा फरक एक लाख वीस हजार रुपये होतो. एक लाख वीस हजार रुपये ते कशामुळे चालले? आपला करार टायमाला नाही झाल्यामुळं. एक लाख वीस हजार रुपये जर असे ते जात असतील, ह्याच्यातले पैसे जात असतील, इन्क्रीमेंट मधून जात असतील, याच्यामधून जात असतील, तर आपल्याला काय बोकांड घ्यायचेत का हे नेते? ह्या नेत्याला बदलाय काय अडचण आहे? त्याच्यामुळे मित्रांनो, गावची ग्रामपंचायत बदलतात, जिल्हा परिषद बदलतात, सोसायटीचे चेअरमन बदलतात, महाराष्ट्राची सत्ता बदलतात, तसं ह्या नेत्याला धुळीत मिसळा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. डेपो डेपोला फक्त यांचे दोन चार चाटू राहिले पाहिजे यांच्या संघटनेत, किंवा दोन चार चाटू शिवाय दुसरं कोणी राहिलं नाही पाहिजे. फिरून जर पावतीला आला किंवा फिरून जर कुठं कार्यक्रमाला बोलिला, ह्यांच्याकडे कुत्रं सुद्धा फिरकलं नाही पाहिजे. त्याच्याशिवाय ह्यांची लायकी ह्यांना कळणार नाही. तुम्ही जर परत त्यांच्या मागं कुठल्या टेबलासाठी आणि एखाद्या ड्युटीसाठी आणि एखाद्या पंपावर काम करण्यासाठी जर लाव घोटेपणा करतान, तर हे नालायक लोक आपल्या बोकांडी असेच बसून राहणार आहेत आणि ह्या गोष्टी परत परत घडणार आहेत. स्वतः स्वाभिमानी व्हा, थोडंफार एखाद्या कष्ट घ्या ड्युटी करीत असताना, पण या लाव घोट्या चुनाग माणसासोबत, ह्या डबड्या लोकांबरोबर, रिटायर झालेल्या लोकांबरोबर परत नादी लागू नका. हे लोक आहेत ना, त्या बैठकीला गेले की दोन दोन वडापाव खाते आणि झोपा हाणते, त्याच्या व्यतिरिक्त यांना काही सुचत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो परत परत सांगतो की या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, या गोष्टी सर्वांसाठी महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जे कोणी व्हिडिओ आपला पाहत असेल त्यांना माझी विनंती आहे, हे व्हिडिओ दुसऱ्या ग्रुपवर टाका, आपल्या स्टेटसला ठेवा. आणि मित्रांनो, ज्यांनी कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, कारण भविष्यात मी जे काही व्हिडिओ बनवून त्याची अपडेट तुमच्यापर्यंत येईल. आणि काही लोक जे नालायक सांगतात की तुम्ही नुसतं युट्यूबवर बोलतो, तुझ्या बापाला येऊन विचारून काम करू का? त्याच्यामुळं तुला पाहायचं असेल तर पाय, तुला माझ्यासोबत यायचं असेल तर ये, नाही तर तुला जे जुने डंगर आहेत त्याच्यातला एखादा वाकंड घ्यायचा असेल घे, पण मया नादी लागू नको. तुझ्या तुझ्या पद्धतीनं काम कर, मी माझ्या माझ्या पद्धतीने करतोय. मी फक्त युट्यूबवर व्हिडिओ बनवायपुरतं दहा पंधरा मिनिटं बनवतो, पण बाकी सुद्धा माझं काम चालू आहे. तुला माहित नसेल तर परभणीला ये, तुला समोरासमोर दाखवतो. पण तू उग भुकायचं काम करू नको. तू किती काय ड्युट्या करून किती एस टी कर्मचाऱ्यासाठी करतो हे समजायला माहिती. त्याच्यामुळे मित्रांनो या ठिकाणी एवढंच बोलतो. मित्रांनो, हे विषय सर्वांसाठी अत्यंत महत्वाचे आहेत. या विषयाला मागं पडू देऊन जमणार नाही. हे विषय जर पेंडिंग पडले तर मागच्या विषयासारखं पेंडिंग पडून आपल्याला काहीच मिळणार नाही. जागृत व्हा, एकत्र येण्याचा प्रयत्न करा, ह्या नेत्यांना बदला, त्याच्याशिवाय पर्याय नाही. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.